नमस्कार, मी Sonal Tambe. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
गेल्या 3 महिन्यापासून कैलासनगर परिसरातील काही सोसायटींना दूषित, अगदी म्हणजे दुर्गंधीयुक्त, जे पिण्यास योग्य नाही असं पाणी येत आहे. ह्याची मी 3 महिन्यापूर्वी नवांगुळे साहेबांशी भेट घेऊन तक्रार केली होती. तसेच आयुक्तांना लेखी पत्र दिले होते की या प्रभागात अशी अशी समस्या आहे. त्याच्यानंतर 3 महिन्यापासून या प्रभागामध्ये नागरिक हे दूषित पाणी अगदी उकळून पित आहेत. काय कधी कधी त्यांना टँकर देतात, कधी दिले जात नाही आणि देताना सुद्धा तुम्हाला रोज रोज टँकर का लागतात या अधिकाऱ्यांचं नाही, दुसऱ्या अधिकाऱ्यांनी असं पाणी डिपार्टमेंटमधल्या अधिकाऱ्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. जर महानगरपालिकेच्या सगळ्या प्रकारचे टॅक्स भरून नागरिकांना जर पिण्यास योग्य पाणी मिळत नाही तर फ्रीमध्ये टँकर द्यायला महानगरपालिकेला काय प्रॉब्लेम आहे? आणि मी ड्रेनेज वाले जे आहेत नवांगुळे साहेब ह्यांना प्रत्यक्ष भेटून सांगितलं होतं की इकडचे ड्रेनेजच्या लाईनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळे पिण्याच्या लाईनमध्ये पाणी ते दूषित होऊन जात आहे. सुरुवातीला गाडी ठाण्याला रिपेअरिंगला गेली, एकच गाडी आहे, महानगरपालिकेकडे गाड्या नाही, हे नाही ते नाही. माझं पत्र दिल्यानंतर एक आठवड्यांनी गाडी शास्त्रीनगर प्रभागामध्ये आली. त्याच्यानंतर ते वेळोवेळी फॉलोअप घेत होते, पण जे मेन कारण आहे काय प्रॉब्लेम आहे बाबा, मग हे पाणी विभाग आणि जे मलनिस्सारण विभाग आहे ह्यांनी दोघांनी मिळून मी हे 29 तारखेला, माझ्या घरी गणपती असल्यामुळे 29 तारखेलाही पत्र दिलं होतं मागच्या महिन्यामध्ये वॉर्ड ऑफिसरांना की काहीतरी बघा, म्हणजे सगळ्यांना समोर घेऊन संयुक्त बैठक करून तुम्ही काय ते मार्ग शोधून काढा की नक्की कुठे लिकेज होतंय, का होतंय.
4 दिवसापूर्वी. हो. अरे जाऊ दे बाबा, जाऊ दे रे.
कारण आता पाऊस बऱ्यापैकी थांबलाय, पाऊस थांबलेला असतानाही एवढं घाण पाणी का येतंय?
ठीक आहे, ठीक आहे, जा जा.
आज नागरिक सगळे आजारी पडलेले आहेत 3 महिन्यापासून, कोणाला स्किन इन्फेक्शन आहे, उलट्या जुलाब पोटाचे आजार होत आहेत, ह्याच्यात सगळ्यांना जबाबदार कोण आहे? आणि हे सगळं काल माझ्या एका सगळे इथले प्रभागातील काही रहिवासी आले होते, वेणुआई आर्केड असेल, प्रेमावसन स्मृतीमधील काही रहिवासी, त्यांच्या समोर मी आयुक्तांना फोन लावला. आयुक्तांच्या फोनमुळे आज हे पटापट सगळं चालले आणि 3 महिन्यापासून आम्ही पत्र दिले, त्याचं काय? म्हणजे आमच्या स्थानिक नगर, जरी आम्ही माजी नगरसेवक असलो तरी आमच्या पत्राला काहीच तुम्ही हे नाही देत का, किंमत देत नाही का? आयुक्तांच्या एका फोनवर कशी आज सकाळी पटापट सगळे आले आणि रस्ता खणायला घेतला. मग एवढे दिवस आम्ही पाठपुरावा करतोय त्याचं काय?
रस्ता यासाठी खणाला आमचं काम चालूच होता, आमचं काम चालू.
नाही, पण हे तुम्हाला असं वाटत नाही की लोकांच्या जीवाशी आपण खेळतोय म्हणून?
नाही, असं नाही आहे. आम्ही तक्रार आल्यावरती आम्ही अटेंड पण केलेला आहे.
पण 2 महिने झाले साहेब तक्रार येऊन.
नाही नाही नाही, मध्यंतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला होता, आता परत सुरू झालेला आहे.
थांबा. सर, माजी नगरसेवकांनी तीन महिने पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करतात तरीही दूषित पाणी येत आहे.
हो, त्यांचा पाठपुरावा. हो हो हो,
नागरिकांच्या आरोग्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे का?
नाही, गाडीचा विषय होता, ड्रेनेजच्या गाडी साफ करण्याचा. ती गाडी आली मध्यंतरी, साफ पण झालं आणि चांगलं येत होतं. आता परत सुरू झालेला आहे.
मला कालच तक्रार आली रात्री, त्यानुसार आज आमची माणसं पण इथे लावलेली आहेत.
किती दिवसात हे पाणी, स्वच्छ पाणी नागरिकांना मिळेल?
लवकरात लवकर, लवकरात लवकर.
किती दिवस तरी?
नाही, एकदम एक दिवस दोन दिवस सांगू शकत नाही, पण आम्ही आजपासून काम सुरू करतो आहोत.
नागरिकांना स्वच्छ निदान पिण्याच्या पाण्यासाठी तरी सोय महापालिका करणार आहेत का?
हो, टँकर देणार आम्ही. ज्या ज्या वेळेस आमच्याकडे रिक्वायरमेंट येते मॅडमच्या थ्रू, रणजित जोशीं थ्रू, तरी आम्ही टँकर देतो आणि देत राहू, त्याबद्दल काही वाद नाही. दिलेले आहेत आणि यापुढे आम्ही देऊ, देणार.
परत पाणी दूषित आहे याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
हो हो, बघितलं आम्ही, पाण्याला वास आहे.
हां. आणि किडे पण आहेत पाण्यामध्ये.
किडे नाही पण पाण्याला स्मेल आहे, मान्य केला.
नाही, म्हणजे नागरिकांनी टॅक्स भरून सर्व द्यायचा आणि किडे असणारे पाणी प्यायचं का?
वाढलेला आहे. तर ही आमचं तेच म्हणणं आहे की लवकरात लवकर ही समस्या सोडवावी, जेणेकरून नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होणार नाही.
जर ही समस्या सुटली नाही, तुम्ही स्थानिक माजी नगरसेवकांना घेऊन तुम्ही मोर्चा काढणार आहात का महापालिकेवर?
घेऊन हा हो, नक्कीच नक्कीच. या मोर्चाबाबत विषय झाला होता, त्यांनी मोर्चाबाबत आम्ही सहभागी होऊ त्यामध्ये उत्स्फूर्तपणे आणि याबद्दल सर्व तक्रारी मांडू.
कालच आमचं बोलणं झालं ऑफिसवर. नसतं घेतलं असतं, तसं नाहीये.
फोनवरती आम्ही घेतो मॅडम आमच्याकडे.
पण हे पटापट सगळं एवढे दिवस काय कारण होतं की कॉन्क्रीट रस्ता खणायचा कसा, हे कसं, ते कसं, असं सगळं आहे. तर माझी अशीच मागणी आहे नागरिक प्रशासनाकडे की लवकरात लवकर ह्याचे कारण शोधून काढून त्यांना सर्व नागरिकांना त्यांच्या हक्काचं पाणी प्यायला मिळावं. धन्यवाद.
में रहते हैं, शास्त्री नगर में, और ये हमारे घर के अंदर का पीने का पानी है। जो पानी हम लोग लास्ट शायद एक महीने से यही पानी को, 2 महीने से तो यही पानी आ रहा है। हम लोग ने शायद पहले 6 या 7 दिन पानी पिया भी है, उसके बाद में लास्ट हम लोग 45 दिन से कंटिन्यू बिस्लरी मंगा रहे हैं। रोज का कम से कम 300 रुपये का खर्चा बिस्लरी का पानी का हो रहा है। और ये तो अगर जो हमको टैक्स भरना ही है और टैक्स भरने के बाद ऐसे पानी पीना है तो उसका मतलब भी क्या है? तो प्लीज़ आप इसको रिसॉल्व कीजिए और जल्द से जल्द रिसॉल्व कीजिए।
अश्विनी अक्षय सुरेश रेडेकर आहे. माझी सासूमाम आहे ना, ती आजारी पडली. त्यांना उलटी, जुलाब आणि ताप भरपूर आलेला. 2 दिवस लगातार ते कलवा हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेलेले, सलाईन लावले आणि त्यांना ना ठाण्याला ॲडमिट करायला सांगितलेलं. तर माझी पण तुमच्याशी एकच रिक्वेस्ट आहे की पाणी चांगलं आणि स्वच्छ द्या. कमी वेळात द्या, पण स्वच्छ द्या आणि चांगलं द्या. माझी एवढी रिक्वेस्ट आहे तुमच्याकडनं.
मला मान्य आहे. आयुक्तांना जे फोन